महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच सीमाभाग समन्वयक मंत्री श्री शंभूराजे देसाई साहेब आणि मंत्री महोदय चंद्रकांतदादा पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली सीमा भागातील उच्चाधिकार समितीचे अध्यक्ष खासदार धैर्यशील माने साहेब आणि मी स्वतः आम्ही बेळगावमध्ये एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली होती. यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सुरू असलेली महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजनेअंतर्गत सीमा भागातील 865 गावातील जी विवादित गावं आहेत, या संपूर्ण 865 गावातील ग्रामस्थांना दुर्धर आजारांवरील शस्त्रक्रियांच्यासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षातून अर्थसहाय्य करण्यात येणार असल्याची माहिती प्रसारमाध्यमांना दिली होती. आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या निर्देशानुसार आपण आता ही योजना सीमा भागातील सर्व 865 गावातील ग्रामस्थांच्यासाठी सुरू केली आहे. यामध्ये पहिल्याच दिवशी, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपण एका रुग्णाला, बेळगावमधील अरहिंत हॉस्पिटलमधील एका रुग्णाला 1 लक्ष रुपयांचं अर्थसहाय्य देखील पाठवलं होतं. आणि याची माहिती दिल्यानंतर पोटसळ उठलेल्या काही कन्नड संघटनांनी या रुग्णसेवेच्या ईश्वरीय कार्याला विरोध केलेला आहे. आणि आज अशी माहिती मिळते की बेळगाव प्रशासनानं सीमा भागातील जे आमचे मध्यवर्ती एकीकरण समितीचे जे सगळे महत्त्वाचे नेते, कार्यकर्ते आणि समन्वयक आहेत, जे या वैद्यकीय सेवेमध्ये येणाऱ्या काळामध्ये योगदान देणार आहेत, अशांना देखील कारणे दाखवा नोटिसी पाठवल्या आहेत. सुरुवातीलाच मी अशा नोटिसींचा निषेध करतो. खरं तर रुग्णसेवा ही ईश्वरीय कार्य आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा जात, धर्म, पक्ष, पंथ किंवा भाषिक वाद न आणता केवळ रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा समजून खरं तर काम करायला हवं. आणि म्हणून कर्नाटक प्रशासनाला विनंती आहे की अशा ईश्वरीय कार्याला, रुग्णसेवेच्या कार्याला कृपया विरोध करू नये. ही योजना सर्वांच्यासाठीच आहे आणि म्हणून अशा चांगल्या योजनेला बिलकुल विरोध करू नये. धन्यवाद.